मी सौ अन्नपूर्णा कोरगावकर येत्या नगरपरिषदेचे नगर नगराध्यक्ष इलेक्शनसाठी अपक्ष म्हणून फॉर्म भरलेले आहे. हे सर्व sawantwadiकर जाणतात आणि मी मेणबत्ती चिन्ह चिन्ह घ्यायला मी फॉर्म भर मध्ये भरलेले आहे आणि ऑलमोस्ट मला मेणबत्तीसुद्धा मिळेल. पण माझं ध्येय आहे माझे शहर माझी जबाबदारी, एकच ध्यास sawantwadiचा विकास. हे मुद्द्यावरून मी sawantwadiत नगराध्यक्षपदाचे निवडणुकीमध्ये उतरलेली आहे आणि तिकीट नाही मिळाली तरी मला काही दुःख नाही आहे. देण्या मतदार माझे म भरपूर भरघोस मतं देतात आणि भरपूर आशीर्वाद देतात, त्याच्यामुळे काहीही मला चिंता नाही. पूर्ण श्रेय माझे लाडके मतदारांना जाते, माझे लाडके sawantwadiकरांना जातात. आणि मी आता घरोघरी फिरते तेव्हा भरपूर म्हणजे भरपूर प्रेम करतात, त्याच्यामुळे मला अजिबात थकवा पण जाणवत नाही आहे आणि तिकीट मिळालं नाही हे मी विसरून सुद्धा गेली. sawantwadiकरांचं युवकांसाठी, महिलांसाठी आणि sawantwadi शहरासाठी भरपूर काम करायचं आहे. युवकांना रोजगार निर्मिती करायची आहे. आज हजारो मुलं sawantwadiतनं दरवर्षी नॉलेज भोसले नॉलेज सिटीतून आपलं क S P K college, R P D school, B C A college असं कॉलेजमधून बाहेर पडतात, पण त्यांना रोजगार नाही आहे म्हणून ते पुणा, बेंगलूर, गोवा, चेन्नई, हैदराबाद आणि बाहेरच्या देशातसुद्धा जातात. हे खूप दुःखाचा विषय आहे. ह्याच्यासाठी मी छोटंसं एक I T company गेल्या दोन वर्षापासून चालू केलेली आहे आणि कृषीच्या माध्यमातून सुद्धा रोजगार निर्मितीचे प्रयत्न केलेले आहे. आज माझ्याजवळ दोन्ही माध्यमातून एकशे वीस मुलांना मी रोजगार स्वतः दिलेले आहे. इथेच मला थांबायचं नाही आहे. इथलं युवकांना भरपूर रोजगार निर्मिती करायची आहे, महिलांच्या हातांना ताकद द्यायची आहे, त्यांचे घरात घरात प्रत्येक घरात काहीतरी प्रोडक्शन तयार करून त्यांना ऑनलाईन मार्केट उच्च उपलब्ध करून द्यायचं आहे. आपलं sawantwadi शहरामध्ये राह रखडलेले थोडे कामं आहेत. चोवीस तास पाणीची योजना आहे, अंडरग्राऊंड वायरची आहे, चांगलं भाजी मार्केटची सुविधा करायची आहे, फिश मार्केटमध्ये अजूनसुद्धा सुविधा करायचं आहे, थोडंसं कटडा वगैरे उंच आहे, महिला आपलं मासे विकतात त्यांनासुद्धा त्रास होत आहे. असं भरपूर कामं sawantwadi शहरामध्ये रखडलेली आहे, त्याचेसुद्धा आम्हाला खूप सुधारण करायचं आहे. आणि एक चांगलं उद्दिष्टाने मी नगराध्यक्ष म्हणून एक जबाबदारी स्वीकारायचे एक निर्णय घेतलेले आहे. आणि आज रोजी ते चांगलं मी साधारण सत्तर टक्के sawantwadi शहरातले प्रत्येक घराघरात जाऊन मी आशीर्वाद घेऊन आलेली आहे. थोडंसं राहिली आहे, ते आता येत्या दोन दिवसात मी कंप्लीट करणार. आणि हे मी तिकीट मागायच्या आधीच मला शहरवासियांनी ओपन आरक्षण पडलं तेव्हाच भेटून सांगितलं, वहिनी तुम्ही थांबायचं आहे इलेक्शनला, म्हणून मी हे निर्णय घेतला. आणि सर्व पक्षीय जनता sawantwadiतले आहेत ना, त्यांचे पाठिंबा आहेतच आहे.
असं पर्टिक्युलरली एक पक्षाचं सांगत नाही, सर्व पक्षीय माझ्यासोबत आहेत.
भाजपमध्ये काम केलं.
ते मागच्या वेळेस सुद्धा काम करून अपक्ष लढवलं आणि आपल्या सत्तेसाठी भाजपला मदत केली आहे. पास्ट is past. <laughs> आता प्रेझेंटमध्ये लढवणार आणि विजय मिळवणार.
तुम्ही संघाच्या विचारसरणीवर तुम्ही काम करता.
त्यांचे काहीतरी गणित असतील, पण मोठे माणसांचं, मोठे नेत्यांबद्दल मी बोलत नाहीये. पण आज माझ्या डोळ्यासमोर एकच आहे की sawantwadiचा विकास आणि माझं शहर माझी जबाबदारी, एवढंच माझ्या डोळेसमोर आहे. सो बाकीचे सगळे नंतर आपण विचार करू. शहराच्या विकासा विकासासाठी लागणाऱ्या निधींसाठी मी त्यांच्याजवळ जाणार आणि भरपूर निधी आणणार. sawantwadiला भरपूर काही विकास करायचा आहे.
जनतेसमोर तुम्ही प्रचारासाठी जात आहेत, कसा प्रतिसाद आणि जनतेच्या काय अपेक्षा आहेत?
जनतेची अपेक्षा म्हणजे एक अनुभवी एक कार्य अनुभवी एक महिला म्हणून मला बघितलं जातं. आज मी आता चार दिवस पाच दिवस जाते प्रत्येकांच्या घराघरात, असं नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के लोकांनी मला कोण काय विचारलं नाही, ताई या, मॅडम या, वहिनी या असं म्हणून मला त्यांनी आत घेतलं आणि त्यांचे प्रतिसाद म्हणाले की तुमका तिकीट मिळाक होई होती, असं काय केल्यानी, असं म्हटल्यानी. पण मी म्हटलं की असू दे, आज मी मेणबत्ती चिन्हावर लढवणार आहे आणि तुम्ही सर्वांनी मला मदत केल्या पाहिजे. आणि खूप चांगला प्रतिसाद आहे, हे मला खूप अभिमान वाटतं. <laughs>
उमेदवारी मागितली आणि तुम्हाला भाजपकडनं उमेदवारी नाकारण्यात आली आणि आपण अपक्ष लढलात.
येस येस.
अपक्ष आपण निवडून आल्यानंतर त्याच भाजपला सपोर्ट देऊन आपण त्या ठिकाणी उपनगराध्यक्ष आणि प्रभारी नगराध्यक्षपद राहिला, म्हणजे तो तुम्ही अन्याय विसरला. तिसऱ्या वेळच्या पोटनिवडणुकीत तुम्ही पुन्हा पक्षाकडे नगराध्यक्षाची उमेदवारी मागितली, पण तुम्हाला पुन्हा तुमच्यावर अन्याय केला गेला, पुन्हा तुम्ही अपक्ष राहिला. आता तिसऱ्या वेळी पुन्हा पक्षात सामील होऊन तुम्ही पुन्हा पक्षाकडे उमेदवारी मागितली, तिसऱ्या वेळी तुमच्यावर पक्षाने अन्याय केला. तुम्हाला काय वाटतं या मागचं गणित काय असावं?
अन्याय विसरणं हे आमचं मनाचे मोठेपण आणि माझे संस्कार आहे, त्याच्यामुळे मला काहीच वाटत नाहीये. sawantwadi जनतेची माझ्याकडून अपेक्षा आहे आणि मला देवाने ताकद दिली आहे, त्याच्यामुळे ना मी बिनधास्त आहे.
नाही, तुम्ही सुरुवातीपासून म्हणतात तुम्ही संघाच्या मुशीत तयार झालेल्या आहे, संघाचे तुमच्यावर संस्कार आहेत, बरोबर, त्यामुळे तुम्ही भाजप सोडणार नाही सुरुवातीपासून सांगत होता. तरी असं असताना सुद्धा संघाच्या एखाद्या कार्यकर्त्याला भाजपने खाड्यासारखं दूर का केलं, या मागची गणितं काय असावी असं तुम्हाला वाटतं?
त्यांना आता नऊ वर्ष माहिती आहे ना, तेव्हा मी अपक्ष लढवलं तरी तेव्हा तुम्हाला माहिती आहे आठ आणि आठ होती, वेगळ्या वेगळ्या ऑफर असले तरी सुद्धा मी सत्तेसाठी त्यांना मदत केली आणि आपलं सत्ता sawantwadi शहरात बसली आणि आपण कारभार व्यवस्थित चालवला. आणि I don't know what is the reason.
आता निवडून आल्यानंतर पुन्हा भाजपच्या नगराध्यक्ष.
म्हणून बसणार का?
असं नाही, मी जनतेचे नगराध्यक्ष म्हणून बसणार आहे. आज प्रत्येक घराघरात मी काय म्हणते, मी अपक्ष उमेदवार आहे, मी भा-, भाजपचे उमेदवार म्हणून जात नाहीये. हे माझं I don't know, त्याला भाग्य म्हणायचं की दुर्भाग्य म्हणायचं मला माहिती नाहीये, पण लोकांचे जनता मला एवढं प्रेम करते की मला अजिबात पाय दुखत नाही, ऊन लागत नाही, काहीच वाटत नाही की मी एवढं चांगले घरात त्यांच्या दरवाजात जाऊन ना असं मला एक त्यांचे ट्रीटमेंट मिळतं. So really I feeling proud.
madam, तुम्ही तुम्ही जनतेला काय विश्वास देऊ शकता की मी उद्या निवडून नगराध्यक्ष म्हणून मला तुम्ही निवडून दिल्यानंतर मी पुन्हा त्या भाजपच्या बांधीला जाणार नाही, हा तुम्ही जनतेला विश्वास देणार का? कारण तीन वेळा तुमच्यावर भाजपने अन्याय केला, तुम्ही चौथ्या तिसऱ्या वेळा ह्या लढताय पुन्हा भाजपच्या विरोधात.
पण सीताराम भाई काय
ज्या संघाच्या ऐकून ज्या संघाचा तुम्ही गुण गाव गौरव गातात त्या संघाने तुम्हाला मदत केली आहे का? तिन्ही वेळा तुम्हाला मदत झाली नाही, तुम्ही स्वकर्तृत्वावर निवडून आलात, बरोबर ना? आता चौथ्या वेळा तिसऱ्या वेळा तुम्हाला sawantwadi च्या जनतेने स्वीकारलं नगराध्यक्ष म्हणून, तर तुम्ही त्याच पुन्हा भाजपच्या खुर्चीवर कमळाच्या निशाणीवर विराजमान होणार की स्वतंत्र तुमचं अस्तित्व ठेवणार?
जनतेचे जॉब जनतेचे मी नगर नगराध्यक्ष म्हणून राहणार आहे आणि सर्वपक्षीय नेते आहेत, प्रदेशाध्यक्ष आहेत, नितेशजी राणे पालकमंत्री आहेत, दीपकभाई आहेत, नारायणजी राणे आहेत, आपला फडणवीस साहेब आहेत, आदरणीय मोदीजी आहेत, त्यांचे सर्वांकडनं आपल्याला फायनान्शियल मदत मिळाल्याशिवाय आपलं sawantwadi शहर वरती आणूच शकत नाही ना. ते माझी जबाबदारी आहे. जनतेने मला निवडून दिल्यानंतर त्यांच्याकडे मला जाऊन फंड्स आणावंच लागणार आहे, बरोबर ना? तेव्हा पक्ष बाजूला राहणार आणि विकास माझे मेन मुद्दा राहणार आहे.
नाही मॅडम, त्यांचा प्रश्न असा आहे की त्या वारंवार अन्याय करणाऱ्यांना तुम्ही साथ देणार आहात की तुमचं स्वतंत्र असं
<laughs>
मी निर्णय विचार करून निर्णय घेईन.
अस्तित्व निर्माण करणार आहात, असा तो प्रश्न.
पहिलं निवडून पहिलं निवडून आल्यानंतर नंतर विचार करू आपण.
नाही, पण जनतेने तुमच्या ऐकून घ्या, जन- जनताने तुमच्यावर विश्वास टाकायला पाहिजे.
विश्वास ठेवा.
ज्या भाजप ऐकून घ्या, ज्या भाजपने तुमच्यावर तीन वेळा अन्याय केला, बरोबर?
विश्वास ठेव,
तुम्ही पहिला अपक्ष म्हणून लढलात, त्यावेळी संदेश पारकर वगैरे सगळे त्या लोकांसोबत होते, बरोबर ना? तुम्हाला तिकीट नाकारलं गेलं, तुम्ही अपक्ष लढलात, तुम्ही निवडून आलात, बरोबर ना? दुसऱ्या वेळी तुम्हाला नगराध्यक्ष पोटनिवडणुकीत नाकारलं गेलं, तुम्ही अपक्ष लढलात, चांगली मतं घेतलं अपक्ष लढून सुद्धा. पुन्हा तुम्ही भाजपकडे सांगितलं आता महिला ओपन आरक्षण पडलंय, मला उमेदवारी दे, मी पण ओपन मध्येच आहे म्हणून सांगितलं, तुम्ही राखीवमध्ये नाही आहात हे त्यांना पटवून दिलं.
ओपन मध्ये आहे.
असं असताना देखील तिसऱ्या वेळी तुम्हाला हे केलंय, त्याच भाजपच्या सोबतीला तुम्ही जाणार का? मग जनता तुम्हाला काय म्हणून वोटिंग करणार?
नाही, तसं करू शकत नाही ना. काहीतरी तुमच्यासारख्यांची सल्ला घेऊनच मी निर्णय घेणार आहे. तुम्ही सर्वजण आहात.